नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार असे प्रत्येक बाजार आपण प्रत्येक भागातील बाजार आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. किती वेळ येताचे? पहिलं दाताला दोन दात. गाव कुठलं आहे? वेळापूर. पहिल्यावर दोन दात पाडे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? दहा दिवस. काय सांगता हिचं? पंचावन्न. कुठपर्यंत सोडायचे? हा, हजार दोन हजार कमी. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव झिरो सात चोवीस झिरो चार झिरो एक. बघू शकताय मित्रांनो, कालवड टॉपचं कालवड आहे. नमस्कार, कुठलं गाव?
इंदापूर.
इंदापूर. बघू शकताय मित्रांनो, टॉपची जर्सी, जर्सी लवरसाठी. किती वेळ येताचे आहे? दुसऱ्या येताचे. दाताला? दाताला जुळले. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस. पहिल्या रोला किती पिळले?
पहिला पंचवीस रुपये.
पंचवीस लिटर. बघू शकताय मित्रांनो, पहिल्या रोला पंचवीस लिटर पिळलेली जर्सी गाय आहे. दुसऱ्या वेताला आहे. काय सांगता हिचं? काय सांगता हिचं?
तिथं पंच्याऐंशी सांगतोय.
पंच्याऐंशी. कितीपर्यंत सोडायची?
पासष्ट पण देऊ.
पासष्ट हजारापर्यंत. पंचवीस लिटर पिळले,
हा, पंचवीस रुपये पहिला रोज.
पासष्ट पर्यंत द्यायचे का? मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न पासष्ट डबल झिरो.
सत्तावन्न पासष्ट डबल झिरो.
नमस्कार, कुठलं गाव? कोळेगाव. किती वेळ किती येताचे ते? दुसऱ्या येताचे कुठले? ही दुसऱ्या येताचे. दाताला कसे आहे? सहा दात. किती दिवस टाईम आहे हिला?
म्हणजे पंधरा पंधरा दिवस टाइम आहे म्हणायचं. अं, किती पिळी पहिल्या रोला? दोन्ही पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीस पिळी त्या. बघू शकताय मित्रांनो, एक दुसऱ्या वेताची गाय, एक तिसऱ्या वेताची. कशा सोडायच्या त्या? हा, पंच्याण्णवच्या भावान सोडायच्या त्या. पंच्याण्णवच्या भावान सोडायच्या त्या मित्रांनो. बघू शकताय मोठ्या मापाच्या गाई आहे त्या. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद. कसा आहे बाजारात?
बाजार अजून तर काय नाही, अजून सुरुवात झाली, बघू. बाजार चढ उतार होतोय, बाजार काय स्थिर चालना, त्यामुळे काय व्यापाराचा अंदाज येईना, शेतकऱ्याचा अंदाज येईना.
ह ह
दुधाला जर दर वाढला तरी वैरण चाऱ्याची भरपूर कमतरता आहे, त्यामुळे बाजार अजून रिवर्सच आहे. घेणाऱ्याला लय चांगला आहे,
म्हणजे दर दुधाला वाढवून पण वैरणीची कमतरता असल्यामुळं.
वैरणीची भरपूर कमतरता आहे. आणि शेतकरी लहानाचं मोठं केलेलं सहजासहजी देत नाही. गिरायकाला वाटतं की हो स्वस्तात, व्यापाऱ्यांनी तर काय केलं, जसं इकल तसं पिकल तसं इकल.
ह ह ठीक आहे. ए, किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या येताजे. दाताला
दाताला सहा.
सायदाती. बघू शकता मित्रांनो केवढी कास केली आहे. दुसऱ्या वेताचे सायदाती काय. किती दिवस गेला अजून? किती दिवस टाइम आहे हिला? विले खाली पाडे काय? काय सांगताय इथं? काय सांगताय?
एक पंचवीस.
एक पंचवीस. गाव कुठलं?
गाव वेळापूर.
वेळापूर. कुठपर्यंत सोडायचे?
फायनल एक लाखापर्यंत सोडायचं.
लाखापर्यंत. लाखाला शेंडी लावून. दूध किती आहे म्हणला?
दूध दिवसाला पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. पंचवीस लिटर पिळलेली मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. लाख रुपयाला सोडायचे. बघू शकताय कासला वगैरे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा.
नव्याण्णव बावीस एकोणसाठ एकवीस झिरो सहा. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
माळू.
माळुंग. किती वेळ येताचे?
पायलर पाडे.
पहिलं रो.
हा, दोन दात.
कधी वेली?
हा, पाटे गेली आता पाच वाजता.
आता इले. बघू शकताय मित्रांनो, ताजी वेलेली पहिला रो टॉपची पाडे. कास वगैरे बघू शकताय. खाली काय झाले?
खाली पाडा आहे.
होंडा आहे काय? बरोबर. दाताला कसे आहे मला?
दोन दात.
दोन दात. किती पिळेल पहिला रोला?
पायलरला चोवीस लिटर वेळ.
चोवीस लिटर पिळेल. काय सांगता याचं?
एक तीस सांगू.
एक तीस. कुठपर्यंत सोडायचे? एक वीसच्या आसपास. गाव कुठलं? माळुंग. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन.
बहात्तर अठ्ठेचाळीस ब्याण्णव पाच हजार दोन. ठीक आहे. अ, नमस्कार. कुठलं गाव? माळुंग. किती वेळ येतं जय?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. कुठलं ब्रेड येतं आहे साहेब? याचे बघ आहे. दाताला कसे?
चौशे दुसऱ्या हाताला दुसऱ्या हाताला चार दात गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. कुठल्या ब्रीडचे कमेंट करा. किती पिळी आहे पहिल्या रोला?
पहिला राहिनी बच्चा, पहिला राही दोन दोन दात बच्चा इथं.
पहिला रोय काय?
हा, दोन्ही पण दोन दोन दात आहेत.
ही पण पहिला रोज आहे मित्रांनो, दोन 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 दात आहे. काय सांगताय इथं? इथं काय सांगताय? होय, काय सांगताय?
सांगा एक पंचवीस.
एक पंचवीस. सोडायची कुठपर्यंत?
सोळा लाखाच्या.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव सहा हजार वीस चौसष्ट.
नव्याण्णव सहा हजार वीस चौसष्ट. ठीक आहे. पहिल्यावर दोन दात आहे मित्रांनो. कुठल्या ब्रीडचा आहे कमेंट करून सांगा. हो, किती वेळ त्याच्या ही?
काय पण बोललं नाही की तुम्ही काय.
नमस्कार, कुठलं गाव? बावडा. किती आणले त्या?
हा, नऊ आहे त्या.
नऊ. काय दिल्या सकाळपासून? नऊ दोन दिल्या. हम्म, ही पहिला रोय काय? दोन दात. किती दिवस टाइम आहे याला? दहा बारा दिवस. काय सांगताय फायनल? फायनल पंच्याहत्तरला सोडायची. गाव कुठलं? बावडा. हे किती वेळ येताचे? हे दुसऱ्या येताचे. दाताला कडदात. किती पिळी पहिल्याला? दहा दहा लिटर. किती दिवस टाइम आहे याला? दहा बारा दिवस. काय सांगता इथं? पंच्याऐंशी. द्यायची कितीपर्यंत? पंच्याहत्तर पर्यंत. हे किती वेळ येताचे? दुसऱ्यांदा. सात दात आहे. ही किती पिळी पहिल्या रोज? नऊ नऊ लिटर. हे तर काय सांगताय? पंच्याऐंशी. ही कितीपर्यंत सोडायची? सत्तर हजारापर्यंत. ही किती? ही पहिला आहे काय? दोन दात. हिला किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस. ही कशी सोडायची? कशी सोडायची? ऐंशीला सोडायची. ही पहिला रोज आहे. दाताला दोन दात. ही कशी द्यायची फायनल? पंच्याहत्तरला. ही किती वेळ येताचे? तिसऱ्या तिसऱ्या येताचे. किती पिळी दुसऱ्याला? बावीस लिटर. कशी द्यायची? कशी द्यायची फायनल? पंच्याऐंशी. बावीस लिटर पिळी. बरोबर. ही किती वेळ येताचे? हे दुसऱ्या आहे. खाली काय? दोन्हीला बी. किती किती दिवस झाले येऊन? येऊन किती किती? दुसरा दुसरा. किती पिळते दोन्ही बी?
अठरा एक दोन टायमाला.
दोन टायमात अठरा एकोणीस, अठरा एकोणीस. हे काय भावान द्यायचे त्या? काय भावान द्यायच्या?
पासष्टच्या भावात आहे.
पासष्ट भावात दोन्ही द्यायच्या. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा एक.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस अठरा दहा. होऊ शकताय मित्रांनो, नऊ गाय आहे त्या. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकताय. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करा. सांगोला बाजार. धन्यवाद.